We got that to tell you Yeah पुणे विद्यापीठाने सहजीवाई फुले पुणे विद्यापीठाने मला जी डॉक्टरेट पदवी बहाल केली या पदवीच जो समारंभ आहे तो नेत्रदीपक होता खरंच तो डोळ्यात साठवून ठेवण्यासारखा होता बऱ्याच गोष्टी त्या ठिकाणी शिकायला मिळाल्या तो एक वेगळा अनुभव होता माझे वर्ग शिक्षक राठोड सर यांना डॉक्टरेट पदवी भेटली